निवेदन केलं, त्यामध्ये एक सामान्य जनतेची अशी भावना झाली आहे की आमदार खूप माजलेत, अशा प्रकारचं त्यांनी समजा वक्तव्य केलं, ह्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
मुख्यमंत्र्यांनी जे भावना व्यक्त केलेल्या आहेत ते किंवा मत व्यक्त केलं आहे, तर अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या दुर्दैवी घटना विधिमंडळाच्या आवारामध्ये घडल्या किंवा काही विधानसभा सदस्यांच्याकडून घडल्या त्याबद्दल जनतेच्या मनामध्ये आशाबाईच्या भावना निर्माण झाल्यात असं मुख्यमंत्री त्या ठिकाणी म्हणाले. याचा स्पष्ट असा अर्थ आहे की Maharashtra च्या विधिमंडळामध्ये जे जे सदस्य निवडून गेले आहेत, परिषदेमध्ये सुद्धा गेलेले आहेत, त्यांनी लोकभावनेचा विचार मनामध्ये नेहमी करत असतानाच त्याच पद्धतीने संवाद ठेवला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आणि जनतेची सुद्धा अपेक्षा आहे. कालची घटना अत्यंत निंदनीयच अशीच आहे. त्या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मी निषेध व्यक्त केला आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केली की या घटनेची सखोल चौकशी करून विधानसभा अध्यक्षांच्याकडे आणि विधानसभा विधान परिषद सभापतींच्याकडे जी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जावी.
सर, तुम्ही पण जुनी माणसं आहात, या लोकभावना तुम्ही पण ऑब्झर्व केलीच असेल असं समजतो.
खरं आहे ना, वस्तुस्थिती आहे की मी पण पंचवीस वर्ष विधिमंडळामध्ये काम केलं, दहा वर्ष लोकसभेमध्ये संसदेमध्ये काम करतो आहे. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींच्याबद्दलचा एक आदर तो जनतेच्या मनामध्ये होता. अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या काही घटना विशिष्ट काही ठराविक सर्वच लोकप्रतिनिधींकडून नाही, काही ठराविक लोकप्रतिनिधींच्याकडून ज्या काही घडलेल्या आहेत त्या अत्यंत दुर्दैवी आहेत आणि जनतेच्या मनामध्ये त्या संदर्भातल्या एक संतप्तपणाच्या भावना आहेत.
रिस्पेक्ट कमी होतोय राजकारणी किंवा मंत्र्याबद्दलचा जो आदर होता समजा तो काय विशिष्ट लोक जबाबदारी?
खरं ना, ज्या वेळेला ज्या वेळेला राजकीयदृष्ट्या एका विशिष्ट उंचीवरती काही लोकप्रतिनिधी जनतेच्या माध्यमातून जातात त्यावेळेला त्यांचा सुसंस्कृत वागणं, संवाद लोकप्रतिनिधी म्हणून हा आदर्श असला पाहिजे. <clears throat> प्रशासनावरचा वचकही असला पाहिजे, पण वचक ठेवत असताना सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये तो वचक ठेवला गेला पाहिजे की ज्याच्यातून जनतेच्या प्रश्नाची योग्य पद्धतीची सोडवणूक त्या ठिकाणी होऊ शकते. त्याच्यामुळे शक्यतो सर्वच लोकप्रतिनिधी, मी मगाशी सांगितलं की काही ठराविक लोकप्रतिनिधींच्याकडनं हे घडलेलं आहे, याचा अर्थ सर्वच लोकप्रतिनिधींना त्या परिमाणामध्ये मोजणं योग्य ठरणार नाही. बरेच लोकप्रतिनिधी आपापल्या पद्धतीने लोकांची सेवा करतात आणि त्यांची जनतेच्या जवळ असलेली सौहार्दाची भूमिका ही निश्चित उल्लेखनीयसुद्धा राहिलेली आहे.
तुमच्या तिन्ही पक्षांचं नेतृत्व असेल किंवा मुख्यमंत्री असेल, हे चॅलेंज असेल सर आता हे सगळ्यांना हे करणं
हे सर्वांसाठीच आहे, हे केवळ सत्तारूढ पक्षापुरता सीमित आहे असं नव्हे, तर सर्वांच्यासाठीच हे आहे असं मानून प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वाने याबद्दलची गांभीर्याने दखल घ्यावी. मला असं वाटतं की एकंदरीत लोकभावनेचा विचार करता प्रत्येकजण किंवा ज्यांच्याकडून ज्या काही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत ते त्याचा नक्की बोध घेतील.
आपलं सुदैव आपल्या पक्षात असं काही नाही म्हणजे पाठवण्यासारखं.
रायगडमध्ये जे शिवसेनेचे.
जिल्हा प्रमुख आहे प्रमोद मुसाळकर.
चला.